नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, सध्या जिल्हांतर्गत शिक्षक बदली दोन हजार पंचवीसची प्रक्रिया सुरू आहे आणि या बदली प्रक्रियेमध्ये रोज नवीन काही ना काही पत्र असेल किंवा काही ना काही माहिती समोर येत असते, नवीन वेळापत्रक समोर येत असतं. सध्या आपल्याला सतरा जून म्हणजे आज रात्री बारा वाजेपर्यंत जे संवर्ग एक व दोनमध्ये समाविष्ट झालेले शिक्षक आहे यांच्या कोणत्याही शिक्षकांविषयी काय आक्षेप असेल तर तो माननीय यो साहेब यांच्याकडे हा आक्षेप घेण्यासाठी आज शेवटची तारीख आहे, तो सुद्धा आपल्याला ऑनलाईन घ्यावा लागणार आहे. याच दरम्यान संवर्ग एक संदर्भात एक महत्त्वाचं पत्र शासनाने सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे काल काढलेलं आहे, ज्याच्यामध्ये जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली धोरणातील विशेष संवर्ग शिक्षक भाग एक बाबत अजून स्पष्टीकरण देण्याचा शासनाने परिपत्रक काढून प्रयत्न केलेला आहे. काय आहे परिपत्रक आणि काय आहे नक्की संवर्ग एकमध्ये वरील जी कारवाई आहे या संदर्भातले अपडेट आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काय आहे शासन परिपत्रक? जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीसाठी सुधारित धोरण अठरा जून चोवीस शासन निर्णयान्वये निश्चित केलेलं आहे. सदर शासन निर्णयातील व्याख्या एक पॉईंट आठमध्ये विशेष शिक्ष संवर्ग शिक्षक एक म्हणजेच विविध आजारांनी ग्रस्त शिक्षक, दिव्यांग शिक्षक, दिव्यांग मुलांचे पालक, परित्यक्ता, घटस्फोटित महिला शिक्षक, त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेले शिक्षक, विधवा, कुमारिका शिक्षक तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार शासन निर्णयामध्ये नमूद गंभीर आजाराने ग्रस्त आहेत इत्यादी अशा शिक्षकांचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यापूर्वीच आपण संवर्ग एक आणि दोनसाठी स होकार किंवा नकार दिलेला आहे आणि त्या याद्यासुद्धा आता प्रसिद्ध झालेल्या आहेत. तथापि विशेष संवर्ग एकमधून विविध आजारांची व दिव्यांगत्वाची खोटी प्रमाणपत्रे सादर करून बदलीमधून सूट मिळवणाऱ्या शिक्षकांचे प्रमाण जास्त असल्याच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. तसेच काही न्यायालयीन प्रकरणामध्ये जिल्हांतर्गत बदलीमध्ये विविध संवर्ग निर्माण करून अशा शिक्षकांना बदलीपासून का वगळण्यात आले आहे याबाबत खुलासा सादर करण्याबाबत शासनास आदेशित केलेलं आहे. त्यामुळे शासन निर्णय अठरा जून चोवीसमधील विशेष संवर्ग एकच्या अनुषंगाने खालील सविस्तर सूचना सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या निदर्शनास आणण्यात येत आहे. पहिली, विशेष संवर्ग एकमध्ये गणले जाण्यासाठी संबंधित शिक्षकाने सादर केलेल्या दिव्यांगत्वाबाबतची online U D I D प्रमाणपत्राबाबत नेमण्यात आलेल्या त्रिसदस्यीय समितीस सादर सदर शिक्षकाच्या दिव्यांगत्वाबाबत काही साशंकता आढळून आल्यास संबंधित शिक्षकाची जिल्हा शल्यचिकित्सकांकडून तपासणी करून घेण्यात यावी. हे यापूर्वीसुद्धा करण्यात आलेलं होतं आणि बऱ्याचशा जिल्हा परिषदमध्ये ही प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तसेच दिव्यांगत्वाबाबतचे देण्यात आलेले उपरोक्त प्रमाणपत्र हे दिव्यांगत्वाचे लाभ अनुज्ञेय करण्याकरिता दिव्यांग कल्याण विभाग व सार्वजनिक आरोग्य विभागाने वेळोवेळी दिलेल्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे दिलेले असले पाहिजे. मित्रांनो, या संदर्भात या यापूर्वीच पडताळणी संपूर्ण झालेली आहे आणि त्यानुसार संवर्ग एक दोनच्या याद्यासुद्धा प्रसिद्ध झालेल्या आहेत.
तीन, तसेच विविध आजारांबाबत सादर करण्यात आलेल्या वैद्यकीय प्रमाणपत्रामध्ये अनियमितता आढळून आल्यास अशा शिक्षकांची देखील जिल्हा शल्यचिकित्सकांमार्फत फेरतपासणी करण्यात यावी. अशा पडताळणीत जे शिक्षक सापडतील त्यांची जिल्हा शल्यचिकित्सकांमार्फत फेरतपासणी करण्याच्या संदर्भात सूचना देण्यात आलेल्या आहे. चार, विशेष संवर्ग एकमधून बदलीसाठी अर्ज सादर करणाऱ्या घटस्फोटित परित्यक्ता महिला शिक्षकांबाबत काही अनियमितता आढळून आल्यास संबंधित घटस्फोटित शिक्षकाच्या शिक्षिकेच्या माननीय न्यायालयाने मंजूर केलेल्या घटस्फोटाच्या प्रमाणपत्राची प्रमाणित प्रत, परित्यक्त्या शिक्षकाच्या ते ती पती शिक्षिकेने ती पतीबरोबर राहत नसल्याबाबत सादर केलेले स्वयंघोषणापत्र, त्यांच्या रहिवासाचे दाखले, आधार कार्ड, शिधापत्रिका इत्यादीवरून पडताळणी करावी. तसेच आवश्यकतेनुसार अशा महिला शिक्षकांच्या निवासी पत्त्यावर प्रत्यक्ष जाऊन शहानिशा करावी. मित्रांनो, हे एक महत्त्वाचं आहे बघा. परित्यक्त्या शिक्षकांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश असतो. तर अशा शिक्षकांची त्यांच्या प्रत्यक्ष निवासी जाऊन प्रत्यक्ष शहानिशा करण्यासंदर्भात सूचित करण्यात आलेलं आहे, ज्यांच्याविषयी शंका असेल असेच. दिव्यांग व वैद्यकीय प्रमाणपत्रामध्ये व घटस्फोटाच्या आदेशामध्ये तसेच परित्यक्ता असल्याबाबतच्या स्वयंघोषणापत्रामध्ये काही अनियमितता केल्याचे आढळून आल्यास अशा शिक्षकांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत. मित्रांनो, या संदर्भात म सत्तावीस सव्वीस सत्तावीस मेला शासनाने परिपत्रक काढलं होतं की खोटी माहिती पुरवून बदलीचा लाभ घेणाऱ्या शिक्षकांवर कडक कारवाई करणार आहे आणि ते स्पष्ट उल्लेख आहे की फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. तसेच संबंधित शिक्षकाचे निलंबन करून शिस्तभंगविषयक कारवाई करण्यात यावी. हे झालं शिक्षकांविषयी. परंतु अशा शिक्षकांविरुद्ध कारवाई न झाल्याचे आढळून आल्यास संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल. म्हणजे संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा यासाठी यामध्ये जबाबदार धरण्यात येणार आहे. शिक्षकांविरुद्ध कारवाई तर करावी लागणारच आहे जर असे काही आक्षेप आले तर. मित्रांनो, हे अतिशय महत्त्वाचं संवर्ग एक संदर्भातली अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितली. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर इतर मित्रांसोबत शेअर करा. आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.